श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2099व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध पंचमी, शुक्रवार दिनांक 23 जानेवारी 2026. उपदेशामृत संग्रह भाग 9 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 12/7/1997, बैठक क्रमांक 210. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 98. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मनुष्याने जीवनात कर्मापेक्षा कर्तव्याकडे लक्ष द्यावे. कर्म हा कर्तव्याचाच भाग आहे, परंतु हे सामान्यांच्या लक्षात येत नाही. व्यक्ती कधीही कर्माने मोठी होत नसते, तर ती कर्तव्याने मोठी होत असते. कर्म करताना अधिकारी व्यक्तीच्या मार्गदर्शनाची गरज असते. मार्गदर्शनाशिवाय कर्म करणे म्हणजे उगीचच बैलगाडी खेचत नेण्यासारखे असते. स्वतःच्या मनाने असे निर्णय घेऊ नका. देवस्थानात येथे येऊन खूप भक्त नित्य सेवा करताना दिसतात. अशी सेवा भावनेने करा. सेवेला व्यवहारी रूप येऊ देऊ नका. सेवेमागे अवास्तव कल्पना अपेक्षाही तुम्ही कोणीही ठेवू नका. निरपेक्ष बुद्धीने सातत्य ठेवून सेवा करणाऱ्या भक्तांना अमृताचीच फळे प्राप्त होत असतात. समाजात सुशिक्षितपणा वाढलेला असल्याने ती माणसे ईश्वरी शक्तीच्या विरुद्ध बोलत असतात. तुम्हाला जवळजवळ सर्वांनाच येथे आल्यावर ईश्वरी शक्तीचे अनुभव थोड्याफार प्रमाणात का होईना पण आलेलेच आहेत. तेव्हा तुम्ही कोणीही या शक्तीच्या विरुद्ध जाऊच नका. ईश्वर कृपेने येथे अखंड वारा वाहत असतो, तर पाणीही 12 महिने मिळत असते. सर्व जीवनसृष्टीला ऑक्सिजनही तीच शक्ती आजवर पुरवीत आली आहे. मनुष्याचे अनंत दोष वाऱ्यानेही नाहीसे होतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक मनुष्य सकाळी उठताना उपाशीपोटी असतो, परंतु रात्री झोपताना मात्र त्याला ही ईश्वरी शक्ती जेऊ खाऊ घालून झोपवीत असते. हे खरोखरच फार मोठे आश्चर्याचे आहे. येथे जन्माला येणारा प्रत्येक जीव सुदैवीच असतो, परंतु तोच पुढे स्वतःच्याच हाताने बुद्धीने मोठाले व्याप निर्माण करून घेतो. यातून निर्माण होणाऱ्या संकटांना तुम्हीच सर्व जबाबदार असता. चांगली अन्नधान्य पिके येण्यासाठी मानवाच्या तसेच जनावरांच्या मलमूत्रातून सोनखते निर्माण होत असतात. ईश्वरी शक्ती अशा अनेक लहान मोठ्या गोष्टींतून अनुभवाला येतच असते. तेव्हा तुम्ही भक्तांनी तरी तिचे अस्तित्व मान्य करा व समाजात सर्वत्र त्या शक्तीचा प्रसार करा.
चुकूनही ईश्वरी शक्तीवर संशय व्यक्त करू नका. ईश्वरी शक्ती अवतार उपअवतार रूपाने नित्य येथे प्रकट होऊन धर्माचरण करणाऱ्यांना संरक्षण देऊन सहाय्य करीत आले आहे. पांडव हे उत्तम धर्माचरण करून राज्य करू पाहत होते, परंतु कौरवांनी त्यांना विरोध केला, म्हणून भगवान श्रीकृष्णाच्या रूपात ईश्वरी शक्तीने येऊन पांडवांना सहकार्य केले व त्यांना त्यांचे राज्य परत मिळवून दिले.
भगवंताने पांडवांना सहाय्य करताना दैत्यवृत्तीच्या कौरवांचा नाश केला.
फार मोठी मनुष्यहानी त्या काळात झाली. दुष्टांचे परिपत्य होण्यासाठीच महाभारतातील युद्ध भगवंताने घडवून आणले होते. घराच्या दारासमोरील घाण स्वच्छ करताना पाणी किती वाया गेले ते आपण पाहत नाही. तसेच दैत्यवृत्तीच्या अपराध्याला शासन होणं आवश्यकच होते व त्यामुळेच फार मोठी मनुष्यहानी त्या काळात झाली. परंतु तिकडे दुर्लक्ष करणेही आवश्यकच होते. प्रभू रामचंद्रांनी रावणाला मारल्यावर त्याची पत्नी मंदोदरी हिला लंकेत जाऊन भेटले व बिभीषणाला राज्यावर बसवले आणि नंतर ते वल्कले नेसूनच विमानाने अयोध्येला परतले. त्यांनी रावणाच्या राज्याचा मोह ठेवला नाही. त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णानेही कंसाला मारल्यावर त्याच्याच वडिलांना राज्यावर बसवले. तसेच पुढील काळातही स्वतःची राजधानी द्वारका ही सुद्धा तिचा मोह न ठेवता समुद्रात बुडवून टाकली. भगवंताच्या प्रत्येक अवताराचे हे वैशिष्ट्य आहे. म्हणूनच प्रत्येक अवतार हा आदर्श पुरुष मानला जातो. त्यांचे जीवन वैराग्यशील होते. त्याच्या वैराग्याचे वैभव फार मोठे होते. आजही तुम्हाला ह्या तुमच्या समोरील वैराग्यशील व्यक्तीमध्ये तेच दिसून येईल. आपल्या धर्मात पूर्वी जी चातुर्वर्णाची प्रथा होती ती मनुष्याच्या कार्याप्रमाणे ठरून गेली होती व त्यावेळी ती कोणालाही चुकीची वाटत नव्हती. प्रत्येक वर्णाने आपले नेमून दिलेले कार्य करावे व इतर वर्णीयांच्या उपयोगी पडावे असे त्या काळी जीवन ठरून गेले होते. सर्व वर्णीयांना सारखाच मान त्या काळात होता. हळूहळू वातावरण बदलत जाऊन आपसात उच्च नीच असे मानण्यात येऊ लागते, परंतु हे सर्व चूकच आहे.
भगवंताने प्रभू रामचंद्र यांच्या रूपात येऊन ब्राह्मण ऋषीमुनींना त्यांची कर्मकांडे यज्ञयाग करण्यास संरक्षण देऊन मदतच केली.
व रावणासारख्या दैत्याचा विनाश केला. तर पुढे भगवंताने श्रीकृष्णाच्या अवतारात येऊन कंसासारख्या दैत्याचा विनाश केला व पांडव कौरव यांच्यात युद्धात पांडवांच्या बाजूने उभे राहून धर्माने वागणाऱ्या पांडवांना संरक्षणच दिले. पांडव हे क्षत्रिय होते. भगवंतांनी त्यावेळी क्षत्रियांनाच उद्देशून गीता सांगितलेली आहे.
गीता ही ब्राह्मणांच्यासाठी सांगितलेली नव्हती. क्षत्रिय समाज आज गीता पार विसरून गेलेला आहे, परंतु आजही गीता हा धर्मग्रंथ त्यातील तत्वज्ञानाने अखिल मानवजातीला मार्गदर्शक व उपयुक्त ठरलेला आहे. धर्म म्हणजे केवळ पूजा अर्चा करणे असे काही नाही. धृ म्हणजे धारण करणे. आपल्या धर्मामध्ये जे मूळ तत्वज्ञान आहे की ईश्वर सर्वत्र एकच आहे, ते स्वतः अनुसरून त्याचा सर्वत्र प्रचार करणे हे महत्त्वाचे आहे. मंदिर स्थापन करणे, परंपरागत चालत आलेले सणवार साजरे करणे हा संस्कृतीचा भाग आहे. आपल्या परंपरा या धर्म व संस्कृतीशी अतिशय निगडीत आहेत. ईश्वराची जेथे खूण पाहायला सापडते त्याला क्षेत्र म्हणतात. इतर ठिकाणांना मंदिर म्हणतात. परंपरा पाळल्याने मनाला शांतता, समाधान व शुचिर्भूत वाटते. उदाहरणार्थ, आपण बाहेरून आल्यावर पाय धुतल्यावर चूळ भरतो, म्हणजेच गुळण्या करतो, त्यामुळे मनाला स्वच्छ व पवित्र वाटते. तसेच वटपौर्णिमेला स्त्रिया वडाची पूजा करतात, त्यामुळे त्यांना पूर्वसंस्कारांमुळे, परंपरेमुळे समाधान व आनंद मिळतो. हेच जर त्यांनी वडाची पूजा त्या दिवशी केली नाही तर काहीही फरक पडत नसतो, परंतु आपले जीवन परंपरेशी निगडीत असल्यानेच आजही या अशा प्रकारे सर्व सण उत्सव साजरे होत आले आहेत. तुम्ही सुद्धा सर्वांनी यात सामील व्हा. दुसऱ्यांना त्याबद्दल दुखू नका. नवीन परंपरा स्वतःच सुरू करू नका. घरात नवीन देवमूर्ती आणत बसू नका. तसेच मृत व्यक्तींना ईश्वराचे स्वरूप देऊन त्यांच्या फोटोची पूजा करू नका. मृत व्यक्तींचे फोटो त्यांच्या श्राद्धाच्या पक्षाच्या दिवशीच फक्त घरात लावा. मृत व्यक्तींचे देव होता कामा नयेत. मृत व्यक्तींचे विस्मरण जेवढ्या लवकर होईल तेवढे चांगलेच असते. अनेक घरातून आजही अनेक मृत व्यक्तींचे फोटो लावलेले आढळून येतात. मृत व्यक्तींचे घरात फोटो लावल्याने त्यांच्या सतत स्मृती जागृत राहतात व घरात दुःखी वातावरण राहते. हे तुम्ही सर्वांनी टाळाच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.